सध्या मी मराठवाड्याची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या जायकवाडी अर्थात नाथसागर या डॅमच्या ठिकाणी आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे विशाल भव्य असं डॅमचं स्वरूप आहे आणि निश्चितच मराठवाड्यासाठी हे हा जो डॅम आहे तो जीवनवाहिनी ठरलेला आहे. सिंचन, शेती उपयुक्त पाणी तसेच औद्योगिक क्षेत्राला पाणी आणि उपयुक्त पिण्याला पाणीचा वापरासाठी जे आहे ते मराठवाड्याला या जायकवाडी डॅमचा महत्त्वपूर्ण फायदा होतो. आणि निश्चितच याच जायकवाडीच्या पाण्या पाण्यावर जे आहे ते शेती तसेच सिंचनाला वापर तसेच पिण्यायोग्य पिण्यासाठी पाणी जे आहे ते वापरल्या जाते. म्हणूनच या जायकवाडी डॅमला अर्थातच नाथसागरला जे आहे ते मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून वा म्हटलं जातं. आणि निश्चितच आपण जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण जे आहे ते नाशिक भागात मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं जे आहे ते नाशिक भागातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा ओघ जो आहे तो जायकवाडीच्या दिशेने झेपावत असल्याने आता जायकवाडीची पाणी पातळी जी आहे ते पंच्याहत्तर टक्केच्या जवळपास आलेली आहे. त्यामुळे निश्चितच पहिल्यांदाच जायकवाडी धरण अर्थात नाथसागर धरण जे आहे ते पंच्याहत्तर टक्के जे आहे ते भरलेलं आहे. त्यामुळे लवकरच हे धरण जे आहे ते पूर्ण भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि मी सध्या जे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय ते जायकवाडीचे हे दृश्य आहे. अतिशय विशाल असं महासागर महासागरासारखं दृश्य आपण पाहतोय या ठिकाणाहून. नाथसागर म्हणूनही या जायकवाडी डॅमला ओळखल्या जातं आणि ह्याच ठिकाणी आपण आहोत आणि आपल्यासोबत जे आहे या नाथसागरावरचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. नेमकं या जायकवाडीचं महत्त्व काय आहे आणि या जायकवाडीला जीवनवाहिनी वाहिनी म्हणून कशा पद्धतीने ओळखलं जातं हे आपण आता त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करू आणि थोडक्यात या धरणाची माहितीसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं पाण्याची पातळी पाहता पहिल्यांदाच हे धरण भरलेलं आहे, म्हणजे थोडक्यात किती टक्के भरलेलं आहे,
जु आता आपलं जे धरण आहे जायकवाडी धरण हे तीस जून एक जूनला एकोणतीस टक्के होता आणि आता जुलै महिन्यात आता हे जवळजवळ शेहेचाळीस टक्के याच्यात वाढ झालेली आहे. सद्यस्थिती म्हणजे पंच्याहत्तर टक्के जायकवाडी धरण सद्यस्थितीला भरलेलं आहे. वरून धरणातून पाण्याची आवक चांगल्या प्रकारे झालेली आहे. नाशिक भागातून पाणी जे आहे पाऊस चांगला झाल्यामुळं नाशिककडून आपल्याला भरपूर पाणी आलेलं आहे. नाशिकमधून आपल्याला गंगापूर असन, दारणा, मुकणे, भावली या धरणातून विसर्ग चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्याच्यामुळं आपला धरण आज आज जुलै रोजी पहिल्या आठवड्यातच आपलं धरण पहिल्या वेळेस असं पन्नास टक्केच्या वर आपलं धरण झालेलं आहे. आणि धरणाची सद्यस्थिती ही आहे, आज बारा वाजता जे आहे पाण्याची लेवल जी आहे ती पंच्याहत्तर टक्के झालेली आहे आणि पाण्याची आवक आता सध्या पाऊस कमी झाल्यामुळे आवक घसरलेली आहे. सद्यस्थितीला आवक आपली दहा हजार क्युसेकने पाणी आपल्या जायकवाडी धरणात दाखल होत आहे.
कशा पद्धतीनं या जायकवाडी डॅमच्या पाण्याचा वापर सिंचनासाठी औद्योगिक क्षेत्रासाठी केला जातो, म्हणजे कसा फायदा होतो आणि कसे का म्हणून या नाथसागराला मराठवाड्याची जलवाहिनी म्हणून समजल्या जाते?
याचा जास्तीत जास्त वापर हा सिंचनासाठी होतो.
जायकवाडी धरण भर भरले म्हणजे आपल्या शेतीसाठी पाणी जास्तीत जास्त उपयोग करण्यात येतो आणि छत्रपती संभाजीनगर येथील औद्योगिक वसाहत असन, जालना असन, परभणी, बीड येथील पिण्याचा पाण्याचा प्रश्न जायकवाडी धरण भरण्यामुळं सुटतो.
निश्चितच आपण पाहतोय की हेच नाथसागर अर्थात जायकवाडी डॅम जो आहे तो पहिल्यांदाच जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे आहे ते पंच्याहत्तर टक्के भरलेला आहे. त्यामुळं निश्चितच जायकवाडी अर्थात नाथसागरच्या पाण्याचा उपयोग जो आहे तो शेतीसाठी, सिंचनासाठी आणि पिण्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणून केला जातो. आणि विशेष छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वसलेली औद्योगिक वसाहत जी आहे त्या औद्योगिक वसाहतीला सुद्धा या नाथसागरातूनच पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळं निश्चितच नाथसागर जे आहे ते पहिल्याच आठवड्यात पंच्याहत्तर टक्के भरल्यामुळे जे आहे ते निश्चितच शेतकऱ्यांनासुद्धा आनंद झालेला आहे. तसेच कामगार जगत, औद्योगिक वसाहतीत जे आहेत उद्योजक मंडळी त्यांनासुद्धा आनंद झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट नाथसागर डॅम परिसरातून छत्रपती संभाजीनगर.